Good morning मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. काल आम्ही मुंबईहून पुण्याला आलो, परिंचेमध्ये स्टे केला आणि तिथून आज आम्ही आलो आहोत केंजळगडाच्या ट्रेकला. आणि माझ्या पाठी पाहू शकता kenjalgad आपल्याला दिसतोय. मी आता आहे केंजळगडाच्या अगदी बेस गावामध्ये आणि आज सोमवारचा दिवस आहे, तर trekking ला कोणीच नाही आहे. मी आणि माझी बायको आम्ही दोघेच आलो आहोत. इथे गाववाले आहेत, त्यांना आम्ही नाश्त्यासाठी पोहे सांगितलेले आहेत. पहिला आता नाश्ता करूयात आणि मग आपल्या trekking ला जी आहे ते सुरुवात करूया. सो मंडळी, हे आहे केंजळगडचं बेस विलेज. इकडनं आपण आलो. इकडनं आल्याच्या नंतर अरे हे छोटं वासरू आपल्याला पाहायला भेटतंय. मारणार नाहीस ना? क्यूट आहे भाई, एकदम क्यूट आहे. हात नको लावू बोलतेस. हां, कसला क्यूट. अरे पेपर खातोयस, पेपर खातोयस. थांब थांब दोन मिनिटं थांब. अरे पेपर, अरे थांब, पेपर लागलाय, थांब. काय नाही करत आहे पेपर, पेपर काढतोय. अरे थांब की, अरे बा पेपर काढतोय, पेपर पेपर पेपर. हां आता जा, तुला थोडी मारणार आहे आम्ही. हे वासरू ना एवढं क्यूट आहे ना की त्यापासून हलायचं मन नाही करत आहे. इकडून आलो, या दिशेने गेलो, इथे पण रस्ता चुकला आपला. खरी वाट इकडनं आहे, जर तुम्ही गावातनं आलात तर. तर इकडून आपण ट्रेकला करतोय आरंभ आपल्या. आणि मागे आम्ही या साईडला गेलो ना, त्या साईडला शाळेच्या इकडची एक पाण्याची टाकी आहे. तर सो काय होतं आहे की शाळेच्या साईडनं ना कंपाऊंड बनवलेलं आहे. सो तिकडनं गाववाले बोलले की तिकडनं जाता येणार नाही, तिथे कंपाऊंड बनवलेलं आहे म्हणून. सो आम्ही गाववाले बोलले की ह्या साईडनं जावा, ह्या साईडनं वाट आहे, तिकडनं आपण केंजळगडावर पोहोचू शकतो. केंजळगडाकडे जात असताना मित्रांनो अशी जंगल वाट आहे आणि थोडंसं स्टीप आहे. आता आपण ह्या पॉईंटला आहे, ह्या झाडाला लक्षात ठेवायचं, गावातनं आलात तर ही वाट आपल्याला येते आणि इकडनं गडाकडे जायचं आहे. त्याच्याच ह्या झाडाच्या ह्या साईडनं जी वाट येते ही शाळेकडनं येते. सो तिकडे कंपाऊंड बनवलेलं नाही म्हणून इकडनं या-, यायला भेटलं नाही आम्हाला. गाववाले बोलले की हा मार्ग वापरून या, तर आम्ही इकडनं आता आपल्या ट्रेकला कंटिन्यू करत आहोत. सो अशी काही तुम्हाला ट्रेल पाहायला भेटतो गडाकडे जात असताना. सोपा आहे, काही अजिबात रिस्की नाही आहे. केंजळगडचा जो ट्रेक आहे ना बिगिनरसाठी पण अगदी सोपा आहे. सकाळचे आता दहा वाजलेले आहेत. आम्ही नऊ वाजता इथे येऊन पोचलो आणि गाववाले आहेत तिकडे, त्यांच्याकडे नाश्ता केला. दुपारचं जेवणाचं पण सांगून ठेवलं त्यांना. kenjalgad किल्ला बाराव्या शतकात पन्हाळ्याच्या भोज याने बांधला असे म्हणतात. हा किल्ला सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये विजापूरच्या आदिलशहाने जिंकला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी wai आणि bhor भागातील सर्व किल्ले काबीज केले होते, पण सोळाशे चौऱ्याहत्तर पर्यंत त्यांना हा किल्ला जिंकता आला नाही. त्यांनी हा किल्ला अप्रतिम चळवळ म्हणून ताब्यात घेतला. जंगलाचा टप्पा जो आहे इकडनं क्रॉस करत आपण वरती आलो. वरती आल्याच्या नंतर आहे का नाही एक असं खुलं पठार आपल्याला पाहायला भेटतं. इथे आम्ही आता उभे आहोत. इथे पोचल्यानंतर जो समोर माझ्या नजरेसमोर जो दृश्य पाहायला भेटतो ना, खतरनाक आहे. पूर्ण डोंगर रांग माझ्या नजरेच्या समोर आहे kenjalgad. मी तुम्हाला हा जरा सीन दाखवतो, हा नक्की पहा. खूप सुंदर दृश्य दिसतं इथनं आपल्याला. समोर ह्या साईडला आहे ना धोम धरण आहे, त्या साईडला अख्खी वाईची डोंगर रा डोंगर रांग आहे, ही पाहू शकता. हे धोम धरण आहे आणि आपल्याला जे आता जायचं आहे इकडून आपल्याला जायचं आहे आपल्या केंजळगडाकडे, जो माझ्या मागे आपल्याला दिसत आहे. भाई साहब हा दृश्य पहा यार, काय सुंदर sahyadri दिसते ही पहा. तिथे समोर आहे ना धरणाच्या मध्ये या साईडला पहा, थांबा झूम करून दाखवतो. तिथे ना धरणाच्या मध्ये ना एक विहीर आहे, I guess तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत असेल. सो इथे एक विहीर आहे धरणामध्येच, इथे लोकांची शेती आहे आणि ह्या असा काही धोम धरणाचा परिसर आपल्याला पाहायला भेटतो. आणि ह्याच धरणाच्या अगदी तुम्ही इथे पाहाल मित्रांनो, समोर हा आहे आपला kenjalgad, जो आजचा आपला टार्गेट आहे. आता इथून आहे ना एक व्यक्ती ट गड जो आहे ना एक्सप्लोअर करताना दिसत आहे. सो आता आपण काय करणार आहोत, आपण आलो आहोत ह्या साईडने इकडून, तर आपल्याला जायचं आहे ह्या वाटेने केंजळगडाकडे. तो चला मग आपल्या ट्रेकला करूयात सुरुवात. सो मंडळी, इथे खाली एक गाव आहे जिथनं आपण ट्रेकला सुरुवात केलेली आहे. आणि ट्रेकला सुरुवात केल्याच्या नंतर ह्या अशा काही जंगलामधनं आपण आलोत. ह्या पोर्शनवरनं इथनं आल्याच्या नंतर इकडे आपल्याला एक छोटंसं पाणी टाका भेटतं, ज्यामध्ये काही मूर्ख कलाकारांनी प्लास्टिकच्या बाटल्या टाकलेल्या आहेत. आपण जाताना या कलेक्ट करून खाली घेऊन जाऊया. आता इथे समोर आपल्याला पाहायला भेटतो kenjalgad. हा परिसर तर तुम्ही बघितलाच असाल, थोड्या वेळाआधी मी तुम्हाला दाखवला. धोम धरणाचा परिसर आहे आणि इथून आपल्याला ह्या वाटेने जायचं आहे गडावरती. सो एक्झॅक्टली आम्ही काउंट केलं फॉर्टी मिनिट्समध्ये तुम्ही ह्या पोर्शनला पोचता आणि इथून गडाकडे जायला आणखीन इझी पडतं. ह्या मॅडमचे शूलेस जे आहेत ओपन झालेले आहेत. हिला मी खालून काठी प तोडून दिली, हातात सपोर्ट होईल वरती स्टीप चढाई करताना. सो या वाटेने आल्याच्या नंतर आपल्याला अशा ह्या दगडाच्या छोट्याशा शिड्या पाहायला भेटतात. तर ह्या पायऱ्यांवरनं आपण गेल्याच्या नंतर आपल्याला समोर इकडे पाहायला भेटतं, हा कदाचित त्या टायमाला हे हा जो दगड दिसतो, थांबा थोडं जवळ जाऊन दाखवतो. हा गडाकडे आतमध्ये जाताना ना इकडे एक कदाचित दरवाजा असेल, इथे पहारेकरी त्या टायमाला कदाचित बसत असतील, जे दरवाजामधनं प्रवेश करताना त्यांची विचारपूस केली जात असेल. कालांतराने एवढी पडझड झालेली आहे, जो दरवाजा आहे ना गडाचा तो पडला गेलेला आहे. सो गाईज इथे ना अशी मोठी अशी गुहा आहे, पाहू शकता. इथे बोर्डावरती काही लिहिलेलं नाही आहे, पण इकडे गुहा आहे आणि तुम्हाला दाखवतो किती डेप्थ आहे याचा. आणि असं गुहामध्ये आणि बरीच खोल आहे, हे पाहू शकता.
बरंच खोल आहे.
मी झूम करून दाखवतो गाईज, हे बघा. सो आणि या पोर्शनमध्ये आहे ना मस्त असा गारवा फील होतो. सो इकडे आपल्याला गुहा पाहायला भेटते. तर अशी काही आहे गुहा. आता गुहेच्या अगदी या साईडने आपल्याला जायचं आहे गडावरती. जी केंजळगडाची जी सर्वात सुंदर गोष्ट आहे ना, ह्या पायऱ्या हेवन आहेत, हेवनवरती पोहोचण्याच्या ह्या पायऱ्या आहेत. सो इकडून आल्याच्या नंतर आपल्याला अशा काही पायऱ्या पाहायला भेटतात. तर या पायऱ्या आपण चढलो की डायरेक्ट जाणार गडावरती. या पायऱ्यावर चढून आल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येतं हा जो डोंगर पोर्शन आहे गडाचा, हा सगळा पोर्शन असा असावा कदाचित त्या टायमाला. आणि नंतर हे जे पायऱ्या आहेत ना, ह्या कोरून बनवलेल्या आहेत या कातळ दगडामध्ये ह्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. समोर आपल्याला पाहायला भेटतं बेस विलेज आहे, इथे मंदिर आहे आणि समोर आपण आपली गाडी जी आहे पार्क केलेली आहे. सो मंडळी पाहू शकता अशा आपल्याला पायऱ्या पाहायला भेटतात. पुढे आल्याच्या नंतर आपल्याला दिसतं की पायऱ्या ज्या आहेत त्यांची पडझड झालेली आहे. सो आता अशी दगडी वाट बनलेली आहे, हे पाहू शकता. या वाटेने आपण वरती आल्याच्या नंतर डावीकडे वळलं की अशी एक वाट आहे, इथे आपल्याला आपल्याला पाहायला भेटतं भगवा ध्वज फडकताना. आणि तसंच या वाटेनं इकडे आपल्याला पाहायला भेटतं केंजळाई देवीचं मंदिर आहे, जे की आता ह्याचं ब-, बांधकाम सुरू आहे. सो आपण आता प्लॅन असा करत आहोत की ह्या वाटेनं पहिलं फिरून अख्खा kenjalgad जो आहे तो एक्सप्लोअर करत शेवटी आपण येऊन केंजळाई देवीचे दर्शन करू आणि मग आपण इथनं खाली जाऊ. सो मी ह्या पॉईंटवरती आहे, अशा पॉईंटवरती आहे गाईज आता की इकडे पाठीमागे माझ्या bhor वगैरेचा परिसर आहे, समोर ह्या साईडला धोम धरणाचा परिसर आहे. हा जो अख्खा परिसर आहे ना हा सगळा wai तालुका, हा wai तालुका आहे, इकडे bhor तालुका. म्हणजे मी अशा मी आता आहे wai तालुक्यामध्ये, म्हणजे जो kenjalgad आहे ना wai तालुक्यामध्ये मोडला जातो आणि raireshwar जो आहे तो पुणे जिल्हा जिल्ह्यामध्ये मोडला जातो. सो डिफरन्स बघा किती, दोन्ही किल्ले एकमेकांच्या समोर आहेत पण दोघांचे जिल्हा बदलून जातो. kenjalgad satara जिल्ह्यामध्ये येतो, raireshwar पुणे जिल्ह्यामध्ये. तो मित्रांनो हे जे पाण्याचे टाकं आपल्याला पाहायला भेटतंय ना, इथे आपण खाली जात आहोत.
थोडंसं सांभाळून गेलं पाहिजे, नाही तर डायरेक्ट पाण्याच्या डबक्यात डुबक दिशेने. अरे बापरे, बेडकं बघ कसे पोहत आहेत. भाई साहब, पाणी इतकं स्वच्छ आहे, आतला ना अक्षरशः तळ दिसतोय. किल्ला अतिशय लहान आकाराचा पठार आहे. इंग्रजांनी किल्ला उद्ध्वस्त करताना मुख्य प्रवेशद्वार उद्ध्वस्त केले होते. छत नसलेली एक छोटी पत्रिका खोली आहे. कचेरी किंवा सदर उद्ध्वस्त अवस्थेत आहे. केंजाई देवीच्या मूर्तीही गडावर दिसतात. गडावर दोन चुना मिक्सर चांगल्या स्थितीत आहेत. गडावर तीन मोठी आणि सहा लहान पाण्याची टाके होती. किल्ला इंग्रजांच्या ताब्यात आल्यानंतर त्यांनी टाक्यांची भिंती उडवून टाकल्या आणि टाक्यांमधून पाणी वाहून दिले. आपण ही समोरच्या तटबंदीच्या समोरून एक पायवाट आहे, त्या पायवाटेने इकडे आल्याच्या नंतर असा काही आपल्याला नजारा समोर पाहायला भेटतो. आणि ह्या तटबंदीला पाहिल्याच्या नंतर इथून समजतं की ही तटबंदी जी आहे ना कालांतराने पडलेली आहे आणि इथे ह्या पोर्शनमध्ये कदाचित मोठा असा वॉटरफॉल बनत असेल पावसाळ्यामध्ये. ही पूर्ण अशी तटबंदी आपल्याला दिसते आणि समोर आपल्याला पाहायला भेटते इथे पायऱ्या आहेत. ह्या पायऱ्याने आपण जाणार आहोत समोरच्या दिशेला. जसं आपण खालून या वाटेने येतो, इथे आल्याच्या नंतर दोन वाट फुटतात, एक लेफ्टला जाते एक राईटला. राईटला जर आपण गेलात तर इथे आपल्याला पाहायला भेटेल चुन्याचा घाणा. सो आपण पहिला हे पाहूया. सो भला असा मोठा दगडी चाक आहे आणि हे असा काही चुन्याचा घाणा आपल्याला पाहायला भेटतो इकडे. मी आलेलो आहे या बुरुजाकडे आणि समोर पाहू शकता केंजळगडाचा हा सगळा विस्तार आहे. समोर ही आहे raireshwar आणि केंजळगडाकडे येणारी वेडी वाकडी वळणे. समोर आपल्याला पाहायला भेटतं raireshwar पठार. या साईडला जर पाहिलं तर महाबळेश्वरची रांग आहे. समोर आपल्या नजरेसमोर आहे धोम धरण, जे की कृष्णा नदीवर बांधलं गेलेलं आहे.
तर मित्रांनो, आपण चुन्याचा गाणा पाहिला, त्याच्यानंतर बुर्जाकडे गेलो. बुर्जाच्या इकडून थोडंसं पुढे आल्यावरती आपल्याला धान्य कोठार पाहायला भेटतं. धान्य कोठारपासून जसं आपण सरळ येतो ना तसं आपल्याला पाहायला भेटतं इथे अजून एक चुन्याचा घाणा आहे, हा तुम्हाला दाखवतो. आणि चुन्याचा घाणाच्या नंतर आपल्याला त्या साईडला आहे केंजळाई देवीचं मंदिर. सो चुन्याचा घाणा पाहूया आणि तिथून मग जाऊया केंजळाई देवीच्या मंदिराकडे आणि तिथून मग आपण जो गड आहे तो उतरायला सुरुवात करूया. तर आतापर्यंत आपल्याला गडावरती काय पाहायला भेटले तर आहे पाण्याचे टाका, ही टाके, धान्य कोठार पाहायला भेटलं, बुर्जावरून पाहणारे आपलं सुंदर असे दृश्य raireshwar, परत ह्या साईडला धोम धरणाचं दृश्य, ह्या साईडला bhor अख्खा तालुका दिसतोय. सो हे सगळं गोष्टी आपल्याला केंजळगडावरनं पाहायला भेटते. तर मंडळी, आपला जो आहे kenjalgad तो एक्सप्लोअर करून झालेला आहे. सकाळी दहा वाजता सुरू केलेला ट्रेक आम्ही साडेबाराला संपवलेला आहे ट्रेक करून. सो गडावरती आल्याच्या नंतर आहे ना अशा पायऱ्या आपल्याला पाहायला भेटतात जे कातळ दगडात कोरलेले आहेत. तिथनं वर गेल्याच्या नंतर आपल्याला उजव्या साईडला केंजळाई देवीचं मंदिर पाहायला भेटतं, ज्याचं आता काम सुरू आहे. आणि गडावरती दोन चुन्याचं घाणं, धान्य कोठार, बरेचसे तल पाण्याचे टाके आपल्याला पाहायला भेटतो. अगदी चाळीस मिनिटामध्ये तुम्ही गडावरती येता, एक तास भरपूर आहे गड एक्सप्लोअर करण्यासाठी आणि तुम्ही एक्सप्लोअर करून जाऊ शकता. सो आजचा व्हिडिओला करूया इथेच समाप्त. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन नक्की प्रेस करा जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटत राहतील. तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.